नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं M P S C P Y Q notes या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एक असा टॉपिक घेणार आहोत ज्याच्यावर नाही का दर प्रश्न परीक्षेला नाही का प्रश्न राहते. कंबाईन असो, राज्यसेवा असो किंवा ग्रुप सी असो, याला प्रश्न राहते म्हणजे राहतेच. आणि येणाऱ्या कंबाईन ग्रुप बी दोन हजार पंचवीसची जी एकवीस डिसेंबरची परीक्षा आहे त्याला सुद्धा याच्यावर प्रश्न येणार आहे. तर आज हा टॉपिक आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करू. बघा, तुम्हाला मी काही पहिले प्रश्न दाखवून देतो, याच्यावर किती सारे प्रश्न आलेले आहे. तर बघा, तुम्ही स्क्रीनवर दिसत असेल तुम्हाला. तर आपण पहिले नाही का हे टॉपिक कव्हर करून घेऊ, त्याच्यानंतर हे प्रश्न पाहू. तर बघा, कोणता टॉपिक? सत्यशोधक समाज. सत्यशोधक समाज एक महत्वाचा टॉपिक आहे आणि त्याच्यावर प्रश्न विचारले जाते. याची स्थापना कधी झाली? सर्वात आधी आपल्याला स्थापना माहीत असणं गरजेचं आहे. तर बघा, चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर, लक्षात ठेवजा पॉईंट, कारण एकदा नाही का स्थापनेवर सुद्धा प्रश्न आलेला आहे आपल्याला. आणि जर आपल्याला कदाचित सोपा कॅटेगरीचा बनते ते प्रश्न, परंतु आला तर कोणाकोणाला तारीख माहीत राहत नाही. चौऱ्याहत्तर टाकू शकते, त्र्याहत्तर टाकू शकते, काही टाकू शकते. तर चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर आहे. कुठे झाली? तर पुणेला झाली. कोणी केली? तर महात्मा ज्योतिबा फुले. लक्षात ठेवजा. स्थापनेवेळी जर अध्यक्ष कोण होते असं जर विचारलं तर विश्राम रामजी घोले, हे लक्षात ठेवजा, विश्राम रामजी घोले. अक्षर थोडे जवळजवळ लिहिलेले आहे कारण टॉपिक बसत नव्हता याच्यावर स्क्रीनवर. त्याच्यानंतर नाही का उपस्थित सदस्य किती होते असं जर विचारलं आपल्याला, उपस्थित सदस्य कोणी लक्षात ठेवत नाही. जर कधी विचारलं मल्टिपलमध्ये तर साठ सदस्य उपस्थित होते स्थापनेवेळी, हे सुद्धा पॉईंट लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. आणि या समाजासाठी सदस्यत्व कोणत्या व्यक्तीला दिलं जात होतं? तर सर्व जाती धर्माचे लोक जे होते ना, हे समाजाचं सदस्यत्व घेऊ शकत होते, असं आपण लक्षात ठेवू शकतो. शपथेत वाक्य काय होतं? तर इंग्रजी सत्ता होती ना, इंग्रजीची सत्ता होती ना, तर त्या सत्तेशी एकनिष्ठ राहून सगळं काम करणं या समाजाचं कार्य होतं. त्याच्यानंतर आपण इथं हे सांगू शकतो की याचे अध्यक्ष कायमस्वरूपी अध्यक्ष किंवा किंवा कोषाध्यक्ष कोणाला म्हणतो आपण? तर महात्मा ज्योतिबा फुले. आणि सचिव किंवा कार्यवाहक असं जर आपल्याला कधी विचारलं, विचारलेलाच आहे प्रश्न, ते तुम्हाला येणार समोर, तर नारायण कर्डक हे नाही का याचे कार्यवाहक किंवा सचिव होते, आपण असं सांगू शकतो. हे प्रश्न तर राज्यसेवेला आलेला आहे. बघा काय म्हणा, या समाजाचं एक वाक्य होतं, आई वडिलांना प्रसन्न करण्यास ज्याप्रमाणे मध्यस्थाची गरज लागत नाही, त्याचप्रमाणे नाही का देवाची प्रार्थना करण्यास कोणत्याही पुरोहित किंवा गुरुची गरज लागत नाही, असं या समाजाचं म्हणणं होतं, असं आपण सांगू शकतो. आणि कोणत्या विषयावर बोलायचं नव्हतं, म्हणजे वर्ज्य होतं ते बोलणं, तर राजकीय विषयावर, हे सुद्धा पॉईंट लक्षात ठेवजा. त्याच्यानंतर या समाजाची नाही का दर रविवारी बैठक होत होती. कुठं होत होती? एका व्यक्तीच्या घरी भरत होती. त्या व्यक्तीचं नाव सुद्धा विचारलेलं आहे, तर लक्षात ठेवजा, भाऊ मनसाराम घरी, असं लक्षात ठेवू शकतो आपण. आणि या समाजाने म्हणजे कोण म्हणजे सावतामाळी फ्री बोर्डिंग स्कूल स्थापन केलं ना, तर ते कोणत्या पेठेत केलं असं आपल्याला विचारू शकते, तर गंज पेठेत, लक्षात ठेवजा, गंज पेठेत. आणि त्याच्यानंतर समाजाची वृत्तपत्र होते काही, ज्याच्यावर नाही का आपल्याला खूपदा प्रश्न आलेले आहे. तर समाजाचे कोणते कोणते वृत्तपत्र होते? तर बघा, दिनमित्र होतं, बडोदा वत्सल होतं, अंबालहरी होतं, राघवभूषण होतं आणि शेतकऱ्याचा कैवारी. या टॉपिक म्हणजे या आपल्याला वृत्तपत्रावर सुद्धा प्रश्न आलेले आहे. त्याच्यानंतर नाही का सत्यशोधक समाजाचे कोणत्या ग्रंथात म्हणजे सत्यशोधक समाज होता ना त्याचे कोणत्या ग्रंथात नाही का त्याने त्याचा उल्लेख केला होता असं महात्मा फुलेंनी असं आपण सांगू शकतो. तर बघा दोन याच्यात नाही का त्यांनी त्याचा उल्लेख जास्तीत जास्त केला होता, गुलामगिरी आणि सार्वजनिक सत्यधर्म हे दोन्ही सुद्धा पॉईंट लक्षात ठेवा, कारण याच्यावर सुद्धा आपल्याला प्रश्न येऊ शकते. त्याच्यानंतर सत्यशोधक समाजाशी काही संबंधित व्यक्ती होते, महत्वाचे व्यक्ती होते, ज्याच्यावर नाही का खूप सारे प्रश्न आलेले आहे मेन्सले की सत्यशोधक समाजाशी संबंधित खालीलपैकी कोणते व्यक्ती होते, ते प्रश्न घेणारच आहोत आपण. तर बघा कोणते कोणते होते, नारायण मेघाजी लोखंडे, नामदेव कुंभार, रमय्या व्यंकय्या अय्यावरू, व्यंकू बाळोजी काळेवार आहे, बिरजे आहे, यशवंत फुले, हरिरावजी चिपळूणकर, ताराबाई शिंदे. हे एवढे व्यक्ती नाही का महत्वाचे आहे, ज्याच्यावर म्हणजे याच्याशिवाय ऑप्शनच बनत नाही, म्हणून हे व्यक्ती नाही का पाठ करून ठेवजा, कारण हे जर आपल्याला विचारले तर आपल्याला आलं पाहिजे. त्याच्यानंतर सम आपल्याला असा एक प्रश्न आलेला आहे की सत्यशोधक समाजाचे जे ज्यू धर्मीय गृहस्थ होते ना ते कोण होते, तर अज्जन एलायजा सालोमन. इथं नाही का जेवढे आपण पॉईंट लिहिले तेवढे नाही का प्रश्न म्हणजे प्रश्नच आलेले आहे जवळपास, तर व्यवस्थित लक्षात ठेवजा. सत्यशोधक समाजाची अधिवेशनाची सुरुवात कधी झाली तर एकोणीसशे अकराला झाली, एकोणीसशे अकराला. त्याचे जर अध्यक्ष कोण होते तर रमय्या व्यंकय्या अय्यावरू, महत्वाचे व्यक्ती आहे, खूपदा विचारलेला आहे त्यांच्यावर सुद्धा प्रश्न. आणि हे दोन व्यक्ती होते रमय्या व्यंकय्या अय्यावरू आणि व्यंकू बाळोजी काळेवार, यांनी दोघांनी नाही का वृत्तपत्र या सत्यशोधक समाजासाठी नाही का वृत्तपत्रे आणि छापखाना म्हणजे खरेदी करण्यासाठी बाराशे रुपयाची मदत केली. लक्षात ठेवा बाराशे रुपयाची, बघा पॉईंट लक्षात ठेवा, वृत्तपत्रे आणि छापखान्यास मदत केली यांनी दोघांनी, तर हे सुद्धा पॉईंट लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर नाही का सत्यशोधक पद्धतीने झालेले दोन विवाह होते पहिले, तसे तर तीन आहे पण दोन लक्षात ठेवा सध्या. तर कोणाकोणाचा होता, पहिला कोणाचा होता सीताराम अल्हाट यांचा नाही का राधाबाई निमकर यांच्याशी झालता. तर कधी झालता, पंचवीस डिसेंबर अठराशे त्र्याहत्तर. लक्षात ठेवा अठराशे त्र्याहत्तर तर सत्यशोधक समाजाची स्थापनाच आहे. पहिला विवाह कधी झालता म्हटलं तर पंचवीस डिसेंबर, हे सुद्धा पॉईंट लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर दुसरा विवाह होता हे ज्ञानोबा ससाने आणि काशीबाई शिंदे यांचा दोघाचा झालता, हे सुद्धा पॉईंट लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. म्हणजे ठीक होऊन जाते, म्हणजे व्यवस्थित होऊन जाते ते दोन जरी लक्षात ठेवले तर. तर सत्यशोधक समाजाची जे शाखा होती ना कोल्हापूरची शाखा, ती कोणी स्थापन केली ती सर्वांनाच माहित आहे, शाहू महाराजांनी. तर सत्यशोधक समाजाची शाखा जी होती त्याच्या संबंधी आपण जास्त पॉईंट लिहिले नाही, परंतु त्याच्यावर आपण नाही का एक सेपरेट व्हिडिओ सुद्धा घेऊ, पण इथं मला जेवढं पॉईंट वाटले तेवढे मी लिहिण्याचा प्रयत्न केला. तर हे शाखा कुठे स्थापन झाली तर कोल्हापूरला. कधी झाली, अकरा जानेवारी एकोणीसशे अकरा. इथं लक्षात ठेवजा अकरा एक अकरा असं लक्षात ठेवजा, अकरा एक अकरा एकोणीसशे लावून द्यायचा समोर, तसं आपण लक्षात ठेवू शकतो ते. आणि त्याचे अध्यक्ष कोण होते तर परशुराम घोडसावरकर इनामदार, याच्यावर सुद्धा प्रश्न आलेले आहे. हे शाखाबद्दल विचारलेलं आहे. आणि आपल्याला जर कोल्हापूर जे सत्यशोधक समाज स्थापन केला ना त्याचे अध्यक्ष जर विचारले तर त्याचे अध्यक्ष भास्करराव जाधव होते. हे पॉईंट सुद्धा लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. मी इथे लिहिले नाही परंतु ते मी पुढल्या व्हिडिओत जर कधी घेतलं सत्यशोधक समाजाची शाखाबद्दल तर त्याच्यात ते आपलं कव्हर होऊन जाणार. त्याच्यानंतर सत्यशोधक समाजाची जी मुंबई शाखा होती ना ते स्थापन करण्यास कोणी म्हणजे विनंती केली असं आपल्याला विचारल्या जाऊ शकते, विचारलेलाच आहे प्रश्न. ते आपण त्याच्या व्यक्तीचं नाव काय सांगू शकतो, तर कृष्णराव भालेकर होते ना, यांनी विनंती केली की मुंबईला सत्यशोधक समाजाची शाखा स्थापन करा. तर या सत्यशोधक समाजाची शाखा जे स्थापन झाली ना मुंबईला ते कोणी केली अशावर सुद्धा प्रश्न आलेला आहे आपल्याला. चारही व्यक्ती टाकलेले आहे ऑप्शनमध्ये, तर हे चारही व्यक्ती आपण इथं घेतलेले आहे. व्यंकू बाळोजी काळेवार, रमय्या व्यंकय्या अय्यावरू, नरसिंहराव साहेबी वडताळ आणि जाया यलप्पा लिंगू. याच्यावर नाही का दोन तीनदा प्रश्न आलेले आहे, परंतु आपण एकदा घेतला. तुम्ही नाही का या सत्यशोधक समाजावर जेवढे प्रश्न आलेले आहे तेवढे पाहून घ्या, म्हणजे सत्यशोधक समाज इथंच निपटून जाते. त्याच्यानंतर आपण पाहू बघा समाजाची जी चळवळ होती ना ती कधी थंडावली होती, तर एकोणीसशे दहा एकूण एकूण अठराशे नव्वद ते एकोणीसशे दहाच्या काळात. ते काऊन थंडावली होती माहित आहे का? जेव्हा नाही का सावित्रीबाई फुले आणि नारायण मेघाजी लोखंडे होते यांचा दोघांचा मृत्यू झाला होता, त्या कारणामुळे नाही का जे महात्मा ज्योतिबा फुले होते यांचं मन खालावलं होतं, त्या कारणामुळे नाही का ते सत्यशोधक समाजाची चळवळ जी होती ते खालावली होती. परंतु नंतर जे शाहू महाराज आहे ना त्यांच्या काळात ती पुन्हा म्हणजे त्यांनी जोर धरला होता, त्या जोम धरला होता शाहूच्या मदतीमुळे. हे सुद्धा पॉईंट लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर सत्यशोधक समाजाच्या कोणत्या परिषदेचे अध्यक्षस्थान सावित्रीबाईंनी भूषवले, हे पॉईंट लक्षात ठेवा, कारण एकमेव स्त्री आहे जिनं नाही का सत्यशोधक समाजाच्या परिषदेचं अध्यक्षस्थान भूषवलं होतं. ते कोण होते? सावित्रीबाई फुले. आणि कुठची होती परिषद? सासवड. लक्षात ठेवा, सासवड विचारल्या जाऊ शकते. त्याच्यानंतर नाही का अजून एक पॉईंट पाहू आपण, मुस्लिम सत्यशोधक सत्यशोधक समाज होती ना त्याची स्थापना कोणी केली, तर हमीद दलवाई. लक्षात ठेवा, हमीद दलवाई, हे सुद्धा पॉईंट लक्षात ठेवणं गरजेचं आहे. स्त्रियांचा निबंध वाचनाचा कार्यक्रम फुले नाही का घडून आणत होते, कुठं घडून आणत होते याच्यावर सुद्धा प्रश्न आले, तर हे पुणे थिएटरमध्ये लक्षात ठेवा. त्याच्यानंतर नाही का आपण इकडले पॉईंट पाहू अजून काही महत्वाचे. बघा आपण दीनबंधू वृत्तपत्रासंबंधी थोडा पाहू, कारण दीनबंधू वृत्तपत्रावर नाही का आपल्याला प्रश्न आलेले आहे. तर दीनबंधू वृत्तपत्राची स्थापना म्हणजे याची कधी झाली, एक जानेवारी अठराशे सत्याहत्तर. लक्षात ठेवा, याच्यावर आपल्याला डायरेक्ट तारखेवर सुद्धा प्रश्न आलेले आहे, त्या कारणामुळे लक्षात ठेवा. हे कोणाच्या प्रेरणेने झालं, तर महात्मा फुलेंच्या प्रेरणेनं हे वृत्तपत्राची स्थापना झाली. कोणी केली, तर कृष्णराव भालेकर. लक्षात ठेवा व्यक्तीचं नाव, महत्वाचे व्यक्ती आहे. त्याच्यानंतर अठराशे ऐंशी पासून याचे व्यवस्थापन कोण करत होते याच्यावर सुद्धा प्रश्न आहे आपल्याला, तर नारायण मेघाजी लोखंडे. लक्षात ठेवा व्यक्ती महत्वाचे आहे. त्याच्यानंतर नाही का भारतातील कामगारासाठीचे पहिले हे पहिले वृत्तपत्र होते, हे सुद्धा पॉईंट लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर सत्यशोधक समाजाचे कार्य प्रसिद्ध या वृत्तपत्रातून होत होते दीनबंधूमधून. त्याच्यानंतर नाही का सत्यशोधक चळवळीची वैशिष्ट्य काय होती हे पहिले माहित नव्हता मला पॉईंट, जेव्हा प्रश्न आला ना तेव्हा मी इथं ऍड केला ते, तर याच्यावर नाही का डायरेक्ट प्रश्न आला आपल्याला सत्यशोधक चळवळीचे वैशिष्ट्य कोणते आहे, तर वर्गीय चळवळ होती, परिवर्तनवादी चळवळ होती आणि कृतिशील चळवळ होती. हे तिन्ही पॉईंट नाही का पाठ करून ठेवा, कारण हे रिपीट जर मारलं तर आपल्याला आलं पाहिजे. त्याच्यानंतर सत्यशोधक समाजाचे बोल किल्ले कोणते होते, तर सातारा आणि कोल्हापूर, कोसा म्हणा, कोसा, कोल्हापूर सातारा असं लक्षात ठेवजा. तर हे महत्वाची माहिती होती, जे सत्यशोधक समाज होती ना त्याच्याबद्दल नाही का खूप महत्वाची माहिती आहे. याच्यावर जेवढे प्रश्न आले आपण तेवढे नाही का इथं पाहण्याचा प्रयत्न करू, म्हणजे सगळे घेण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून हा पॉईंट नाही का इथंच कव्हर झाला पाहिजे. बघा तर पहिला प्रश्न काय होता मग बघा, नारायण मेघाजी लोखंडे यांनी कोणत्या वृत्तपत्राचे संपादन व मुद्रण मुंबई येथून केले असा आपल्याला प्रश्न विचारला होता. नारायण मेघाजी लोखंडे यांनी कोणत्या वृत्तपत्राचे संपादन व मुद्रण मुंबई येथून केले म्हणते, तर कोणते वृत्तपत्र होते? तर दीनबंधू होते. लक्षात ठेवा, नारायण मेघाजी लोखंडे यांनी म्हणजे अठराशे ऐंशी साठी साली त्यांच्या हातात जेव्हा ते वृत्तपत्र गेलं ना तेव्हा मुंबई मधून त्यांनी हे केलं होतं. तर कधी झालता हे, कधी आलता प्रश्न? एस आर मेन्स ऑक्टोबर दोन हजार तेवीस ला आलता. त्याच्यानंतर नाही का एजन अजैन एलायझा सालोमन हे ज्यू धर्मीय गृहस्थ च्या व्यवस्थापक मंडळाचे सदस्य होते. बघा इथे आपण समाजाचे द्विधर्मीय ज्यू धर्मीय गृहस्थ कोण होते? अजैन एलायझा सालोमन. तर कोणत्या याचे होते ते? सत्यशोधक समाजाचे. त्याच्यानंतर नेक्स्ट काय होता? महात्मा फुलेंच्या सत्यशोधक समाजाचे प्रमुख सक्रिय कार्यकर्ते कोण होते म्हणते. आपल्याला इथं सक्रिय कार्यकर्ते माहितच आहे, आपण हे सत्यशोधक समाजाशी संबंधित कार्यकर्ते होते. बघा विश्राम घोले, कृष्णराव भालेकर, नारायण मेघाजी लोखंडे, मामा परमानंद. मामा परमानंद नव्हते, याच्याशी काहीच संबंध नाही सत्यशोधक समाजाशी, तर हे ऑप्शन कटला. दुसऱ्या याच्यात बघा कृष्णराव भालेकर, नारायण मेघाजी लोखंडे, डॉक्टर विश्राम घोले आणि हरी चिपळूणकर हे ऑप्शन असू शकते. त्याच्यानंतर तिसऱ्या ऑप्शनमध्ये मारा मामा परमानंद दिसत आहे आणि चौथ्या ऑप्शनमध्ये मामा परमानंद दिसत आहे. तर हे तिसरा आणि चौथा तर उडूनच जाते, म्हणून याचं उत्तर काय असायला पाहिजे? दोन नंबर. राज्यसेवा मुख्य दोन हजार अठराला आलेला प्रश्न आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघू. आईला भेटण्यास अगर बापाला प्रसन्न करण्यास ज्याप्रमाणे मध्यस्थाची जरूर नसते त्याचप्रमाणे परमेश्वराची प्रार्थना करण्यास पुरोहिताची आवश्यकता नसते. बघा इथं आपण लिहिलेलंच आहे. तर हे राज्यसेवा मुख्य दोन हजार तेराचा प्रश्न आहे आणि हे रिपीट जर झाला तर आपल्याला आला पाहिजे. तर सत्यशोधक समाजाचं उत्तर आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघू. बघा काय होता, सत्यशोधक समाजाच्या मुंबई शाखेची रिकामी जागा यांनी केली म्हणते. मुंबई शाखेची विचारली. मुंबई शाखेची स्थापना इथं बघा हे चार व्यक्ती आहे, व्यंकू बाळेजी काळेवार, रमय्या व्यंकय्या अय्यावरू, नरसिंहराव साहेबू वडताळ, जाया यलप्पा लिंगू. तर ऑप्शन नंबर काय आहे याचं बघा, ऑप्शन नंबर तीन अबकड, सगळेच ऑप्शन आहे, रमय्या व्यंकय्या अय्यावरू, नरसिंहराव साहेबू वडताळ, जाया यलप्पा लिंगू, व्यंकू बाळूजी काळेवार. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघू. राज्यसेवा दोन हजार एकोणीसला आलता आहे प्रश्न. बघा काय होता इथं बघा, इथं सत्यशोधक समाजाची उल्लेख होता, त्या कारणामुळे हा प्रश्न घेतला, जोडायला वाटला. बाकी प्रार्थना समाज आपण जेव्हा घेऊ तेव्हा ते दिसणारच तुम्हाला, सार्वजनिक सभा, आर्य समाज वगैरे वगैरे. तर सत्यशोधक समाजाची स्थापना कधी झाली? अठराशे त्र्याहत्तर, सर्वांनाच माहित आहे, चोवीस सप्टेंबर. तर हे याचं चार म्हणजे दोनचं चार आले पाहिजे, एवढं आपण इथं लक्षात घेऊ. म्हणजे याचं ऑप्शन नंबर तीन उत्तर आहे, पण बाकीचे ऑप्शन तुम्ही पाहून घ्या. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा, अठराशे चौऱ्याहत्तर मध्ये ज्योतिबा फुले यांनी रिकामी जागा यांच्या विनंतीवरून सत्यशोधक समाजाची शाखा मुंबई येथे सुरू केली. म्हणजे बघा सत्यशोधक समाजाची शाखा आपण इथे सांगले तर विनंती कोणाची होती? भालेकर यांची, म्हणजे कृष्णराव जे भालेकर होते ना त्यांच्या विनंतीवरून हे शाखा स्थापन झाली होती. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघू.
सत्यशोधक समाजाचे बोलकिल्ले आपण इथं बघितलं, कोल्हापूर आणि सातारा, आपण याला कोसा म्हणत होतो, कोसा कोसा. तर हे दोन पॉईंट सुद्धा लक्षात ठेवा, कोसा म्हणजे कोल्हापूर सातारा. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघू. बघा पहिले ऑप्शन बघून घेऊ. कोल्हापूर संस्थान, सातारा संस्थान एकच नंबरच्या येत आहे, म्हणजे फक्त अ बरोबर आहे याचं, बाकी काही नाही. वनसेवा मुख्य दोन हजार सतरा चार नंबरचा ऑप्शन. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, सर्व साक्षी जगतपती त्याला नगोची नकोची मध्यस्थी हे कोणत्या समाजाचे आहे म्हणते? आपल्याला इथं सांगितलंच हे मध्यस्थ नाहीच पाहिजे आपल्याला, म्हणजे जे पुरोहित वर्ग होता ना तर देवाची जे आपल्याला प्रार्थना करतो ना त्याच्यासाठी याची गरज नव्हती, म्हणजे सर्व साक्षी जगतपती त्याला नकोची मध्यस्थी असं आपण त्याला म्हणू शकतो. हे कधी आलता? एएसओ मेन्स ऑक्टोबर दोन हजार बावीस ला आलता प्रश्न. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघू, सत्यशोधक समाजाविषयी कोणती विधाने बरोबर आहेत असा प्रश्न होता. तर बघा कोणते कोणते आहेत. डॉक्टर विश्राम रामजी घोले स्थापनेवेळी अध्यक्ष होते. बघा आपण इथं सांगितलेलंच आहे की अध्यक्ष अध्यक्ष होते म्हणजे स्थापनेच्या वेळी अठराशे त्र्याहत्तर साली. त्याच्यानंतर दुसरा ऑप्शन बघा, अधिवेशनाची सुरुवात सन एकोणीसशे अकरा पासून झाली, बरोबर आहे, हे सुद्धा आपण लिहिलेलंच आहे. पहिल्या अधिवेशनाचे पहिले अध्यक्ष रमय्या व्यंकय्या अय्यावरू. बघा इथं एकोणीसशे अकराला स्थापना झाली ती म्हटलं, एकोणीसशे अकरा एकोणीसशे अकरा सुरुवात अधिवेशनाची आणि रमय्या व्यंकय्या अय्यावरू त्याचे अध्यक्ष होते, आपण हे इथं सांगितलेलंच आहे. हे इथं बघा सत्यशोधक अधिवेशनाची सुरुवात एकोणीसशे अकरा, अध्यक्ष कोण होते? रमय्या व्यंकय्या अय्यावरू. तर हे सुद्धा बरोबर आहे. त्याच्यानंतर पुण्यातील थिएटरमध्ये महात्मा फुले यांनी स्त्रियांचा निबंध वाचनाचा कार्यक्रम घडवून आणला, हे सुद्धा बरोबर आहे, आपण इथे लिहिलेलंच होतं. स्त्रियांचा निबंध वाचनाचा कार्यक्रम घडवून आणला कुठं? पुणे थिएटरमध्ये कोणी? फुलेंनी. तर हे सुद्धा पॉईंट लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघू. तर याचं उत्तर काय आलं पाहिजे? अबकड, म्हणजे अबकड सगळेच उत्तर बरोबर आहे, चार नंबरचा ऑप्शन. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोणत्या व्यक्तीने बाराशे रुपये खर्च करून सत्यशोधक समाजाला छापखाना विकत घेऊन दिला म्हणे? तर आपण इथं बघितलं बघा, कोण हे दोन व्यक्ती होते ना, हे इथं बघा, वृत्तपत्रे व छापखान्यास मदत करणारे कोण होते? रमय्या व्यंकय्या अय्यावरू आणि व्यंकू बाळोजी काळेवार. बाराशे रुपयाची मदत केली या दोघांनी, तर वृत्तपत्र आणि छापखाना विकत घेऊन देण्यासाठी. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, सत्यशोधक समाजाच्या कार्यासाठी खालीलपैकी म्हणजे खालील कोणत्या व्यक्तींनी सहाय्य केले? तर बघा कोणते कोणते होते? व्यंकू बाळोजी काळेवार होतेच, आपण पाहिलेलं आहे. रामभाऊ मनसामरणी म्हणजे यांच्या घरी तर सत्यशोधक समाजाची बैठकच भरली होती, तर हे सुद्धा बरोबर आहे. रामचंद्र काळभोर हे तर माहीतच नाही आपल्याला. सुलतान जोहरी हे दोन व्यक्ती सत्यशोधक समाजाशी संबंधित नाही आहे, तर याचं उत्तर काय आलं पाहिजे? अ आणि ब बरोबर. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघू, सत्यशोधक समाजाचे मुखपत्र कोणते होते? आपण इथं सांगितलं दोन दीनबंधू वृत्तपत्र, तर हे मुखपत्र या समाजाचं होतं, हे लक्षात ठेवजा. त्याच्यानंतर सत्यशोधक समाजा चळवळीची वैशिष्ट्ये कोणती होती? तर हे कधी आलता प्रश्न? दोन हजार बाराला आलता, तेव्हा हे मी पॉईंट इथं ऍड केलेले आहे. सत्यशोधक समाजाची चळवळीची वैशिष्ट्ये कोणती? तर वर्गीय चळवळ होती, परिवर्तनवादी होती, कृतिशील होती. हे मला सुद्धा माहित नव्हतं पहिले, तर हे माहीत झाल्याच्या नंतर ऍड करणं आपलं काम आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघू, शाहू महाराजांनी अकरा जानेवारी एकोणीसशे अकरा रोजी कोल्हापुरात यांच्या अध्यक्षतेखाली सत्यशोधक समाजाची स्थापना केली म्हणते. अकरा जानेवारी एकोणीसशे अकरा कोणाच्या अध्यक्षतेखाली? तर आपण इथं सांगितलं होतं परशुराम घोडसावरकर इनामदार म्हटलं होतं. तर हे बघा, परशुराम घोडसावरकर इनामदार यांच्या अध्यक्षतेखाली सत्यशोधक समाजाची जे शाखा होती ना त्याचे अध्यक्ष म्हणून याची निवड झाली. तर त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघू. हे सत्यशोधक समाजाचे कार्यवाहक होते नारायण कर्डक, आपण त्यांना इथं लिहिलंच होतं, तर ते सुद्धा महत्वाचे व्यक्ती आहे. तर हे असे काही महत्वाचे पॉईंट होते जे सत्यशोधक समाजाशी संबंधित होते. जर सत्यशोधक समाजावर जर प्रश्न आला तर याच टॉपिकमधून म्हणजे या पॉईंटमधून कव्हर होणार असं मला तरी वाटते, म्हणून हे पॉईंट आपण इथं पीवायक्यू थ्रू कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आजचा जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आणि तुम्हाला जर असंच परमहंस सभा किंवा ज्ञानप्रसारक सभा, कोणतीही सभा असो किंवा कोणतीही चळवळ असो, त्याच्याबद्दल जर तुम्हाला पीवायक्यू बेस माहिती हवी असेल तर तुम्ही मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगसाल. तर येणाऱ्या कंबाईनसाठी सर्वांना शुभेच्छा. जर व्हिडिओ आवडला तर नक्की मित्रांना शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.